सोलापूर महानगरपालिकेच्या आयुक्तपदी डॉ.सचिन ओंबासे यांची नियुक्ती झाली आहे.
महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांची मंगळवारी बदली झाली. सोलापूर नवे महापालिका आयुक्त म्हणून धाराशिवचे जिल्हाधिकारी डॉ.सचिन ओंबासे यांची नियुक्ती झाली. राज्याचे अप्पर मुख्य सचिव व्ही. राधा यांनी मंगळवारी प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या बदलीचे आदेश काढले. शीतल तेली उगले 21 नोव्हेंबर 2022 रोजी महापालिका आयुक्त म्हणून रुजू झाल्या होत्या. त्यांच्या काळात महापालिकेतील नोकर भरती प्रक्रिया झाली. उजनी ते सोलापूर समांतर जलवाहिनीच्या कामाला गती मिळाली. महापालिकेच्या बांधकाम परवाना विभागातील अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करून बेकायदेशीर कामांना चाप लागला. सोलापूर शहराचा नवा सुधारित विकास आराखडा जाहीर केला. शहरातील प्रमुख रस्त्यांचे चौकांचे सुशोभीकरण झाले. महापालिकेतील इंद्रभुवन इमारतीचे नूतनीकरण, स्काडा प्रणाली, इंदिरा गांधी स्टेडियम, शहरातील आरोग्य केंद्रांचे नूतनीकरण केले. राज्य सरकारने नुकतीच त्यांना पदोन्नती दिली आहे.